शहरात घरफोडी करून नेपाळमध्ये पलायन करणाऱ्या सराईताला अटक करण्यात आली. गुन्हे शाखेच्या नाशिक रोड युनिटने देवी चौकात ही कारवाई केली आहे. महेश रमेश पिंगळे, राहणार वरचे चंचाळी असे या संशयिताचं नाव असून त्याला 2014 साली अटक करण्यात आली होती. त्यानंतर 11 वर्षांनी तो हाती लागला. त्याच्याकडून 20 लाखांची लगड आणि घरफोडीची अवजारे जप्त करण्यात आली. पथकाचे उपनिरीक्षक संदीप पवार यांचे पथक अंबड पोलीस ठाण्यात दाखल घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास करत होते. पथकाने CCTVच्या आधारे माग काढला. संशयित देवी पिंगळेने नेपाळी महिलेसोबत लग्न केलं आहे आणि तेथे त्याने हॉटेल व्यवसाय सुरू केला. मागील 11 वर्षांपासून तो नेपाळमध्ये आहे. चौकात सोने विक्रीसाठी तो येणार असल्याचे दत्तात्रय चकोर आणि मंगेश जगझाप यांना समजले. दीपक अहिरे यांनी सोने विक्रीकरिता दिल्याचे संशयितांनी सांगितले आणि या कारवाईत गणेश मारुती भंडारे याचे नाव निष्पन्न झाले. पैशांची गरज भासल्यानंतर घरफोडी करून उत्तर प्रदेशमार्गे नेपाळमध्ये तो पलायन करायचा. त्याच्या या कृतीमुळे तो हाती लागत नव्हता. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड गुन्हे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, प्रेमचंद गांगुर्डे, दिलीप भोई, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगल जगताप, पोलीस हवालदार अविनाश देवरे, दत्तात्रय चकोर, नितीन फुलमाळी, मंगेश जगझाप, पोलीस शिपाई संजय पोटिंदे, भरत राऊत यांनी यशस्वीरित्या केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.